नमस्कार, आज आपण खेकड्याची मस्त झणझणीत अशी रस्सा भाजी बनवणार आहे किंवा चिंबोरीचं कालवण. तर अतिशय सोप्या पद्धतीने इथे मी हे कालवण बनवणार आहे. तर ह्या खेकडींचे आपण वेगवेगळे प्रकार बनवत असतो, जशी सुकी खेकडा किंवा फ्राय, असं भरपूर असे प्रकार बनवता येतात. पण मी आज तुम्हाला अशी मस्त झणझणीत याची ना रस्सा भाजी बनवणार आहे. त्याकरिता ना रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर आपण सगळ्यात आधी हे भाजी बनवण्याकरिता इथे मी खेकडे घेतलेले आहेत आणि आपले हे खेकडे ना तलावातले असल्यामुळे ना लहान मोठे आहेत. तर मला जवळपास ही खेकडी ना 14 ते 15 मिळालेली आहेत आणि 150 रुपयाला आपल्याला हे मस्त असे अगदी कमी किमतीमध्ये मस्त 14 ते 15 आपल्याला खेकडे भेटलेली आहेत. तर याच्या ना अशा पद्धतीने आपल्या ह्या नाग्या ना कट करून घ्यायच्या आहेत आणि ह्या नाग्या तोडत असताना आपल्याला खूप लक्षपूर्वक इथं तोडायचं आहे, नाहीतर मग एकदा जर पकडलं तर लवकर अजिबात सोडत नाही. अशा प्रकारे मी इथे ना सर्व खेकडींचे ना ह्याच प्रकारे मस्त असे हे तोडून घेतलेले आहेत आणि इथं मी स्वच्छसुद्धा करून घेतलेले आहेत पूर्ण अशा प्रकारे. तर हे बघा, काही लहान मोठ्या साईजच्या आपल्या आहे ना हे खेकडे आहेत, पण काही हरकत नाही, तरीसुद्धा चवीला खूपच छान या लागतात. तर इथं मी सगळ्यांना वेगवेगळे करून घेतलेले आहेत, बारीक वेगळ्या आणि ह्या मोठ्या वेगळ्या नाग्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या बारीकवाल्याला त्या मिक्सरला बारीक अशी मस्त फाईन पेस्ट करून घ्यायची. आता मी इथं छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सर्व नाग्या टाकून घ्यायच्या आहेत. तर मी एकदाच सगळं फिरवून घेणार आहे आणि आपल्याला याच्यामध्ये ना अगदी थोडंसं ना पाणी टाकायचं आहे. तर इथं मी घातलेलं आहे अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं कमी पाणी आणि आपल्याला हे अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे छान असं मस्त हे बघा पेस्ट करून घेतलेली आहेत आणि आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तर ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, त्याला नक्कीच असं ह्या प्रकारे ना चाळून घ्या, नाहीतर मग आहे ना ते खाताना आहे ना कचकच लागणार. त्याच्यामुळे आहे ना आपल्याला हे मिक्सरला बारीक अशी पेस्ट याची ना झाली की मग अशा पद्धतीने चाळून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने हे जाडसर निघतात, तरी पण मी अजून मिक्सरला फिरवून घेणार. तर हे बघा दुसऱ्या वेळेससुद्धा मी मिक्सरला हे फिरवून घेतलेले आहे. आता आपल्याला आहे ना हे याची परत ह्या चाळणीने ना अशा प्रकारे चाळून घ्यायचं आहे. तरीसुद्धा हे बघा जाडसर राहिलेलं आहे. आता आपला हा उरलेला चोथा आहे ना हा फेकून देणार, कारण हे ना सगळं त्याचे वरचे टरफले असताना ते आहेत, तर ते खूप खाताना कचकच लागतील, त्याच्यामुळे हे काढून घेतलेले आहेत मी. आणि अशा पद्धतीने आपली मस्त अशी हे बघा छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता इथे मी ना ह्या भाजीचं वाटण तयार करून घेणार आहे. तर त्याकरिता मी इथं 2 उभे चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहेत आणि त्यांना आहे ना आपण आहे ना ह्या तव्यामध्ये छान असं मस्त भाजून घेणार. तर थोडंसं एखाद चमचाभर मी ना इथं तेल घातलेलं आहे, त्याच्याने मस्त असे हे कांदे पटकन असे भाजून होतात.
तर आपण हे कांदे ना जसे आपण काळी भाजीसाठी भाजून घेतो ना त्याच प्रकारे आपल्याला इथे ना भाजून घ्यायचे आहेत, जास्त आपल्याला लालसर करायचे नाही आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने आपण अर्धवट भाजत आले की याच्यामध्ये ना लसूण टाकून घेते मी 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक घेतलेले आहे ते सुद्धा आपण ह्या कांद्यांसोबत ना भाजून घेणार. आणि सोबतच याच्यामध्ये ना मी किसून घेतलेलं खोबरं टाकून घेते. तर अर्धी वाटी इथं मी घेतलेलं आहे किसून घेतलेलं खोबरं आणि ते सुद्धा मी ना ह्या कांद्यांसोबतच भाजून घेते. छान असं भाजलं जातं. आणि इथे ना तुम्ही टोमॅटोचासुद्धा वापर करू शकतात. जेव्हा आपण कांदे भाजतो ना तेव्हाच आपल्याला हे टोमॅटो टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं हे खोबरंसुद्धा छान असं मस्त या कांद्यांसोबत आहे ना मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता आहे ना हे काढून घेणार आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मगच हा मसाला आहे ना आपण मिक्सरला बारीक असा याची पेस्ट तयार करून घेणार. तर हे बघा अशा प्रकारे आता आपला हा मसाला ना व्यवस्थित असा थंड झाला की याला आहे ना लगेच आपण मिक्सरला मस्त बारीक करून घेणार. मी इथं थोडंसं आहे ना पाणी टाकणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला मस्त बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची, पूर्णपणे बारीक आपल्याला करायची आहे. तर इथं मी कढईमध्ये 2 ते 3 मोठे चमचे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी घेतलेलं आहे इथं मिरची पावडर आणि धना पावडर आणि सोबतच इथं मी गरम मसालासुद्धा मी याच्यातच सोबतच टाकून घेतलेला आहे ते. आणि लगेच आपल्याला व्यवस्थित असं तेलामध्ये हे सर्व मसाले परतून झाले की पटकन याच्यामध्ये ना आपण जो तयार करून घेतला मसाला आहे ना तो टाकून व्यवस्थित आपल्याला ह्याची ना परतवून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने छान असं आपलं आहे ना हा मसाला ना तेलामध्ये परतला जातो. तर आधीच आपण सर्व आहे ना भाजून घेतले आहे, त्याच्यामुळे ना जास्त वेळ लागणार नाही, 1 ते 2 मिनटं लागतील, लगेचच आपला हा मसाला आहे ना परतला जाईल. आणि हे बघा व्यवस्थित आपला हा मसाला ना परतला गेलेला आहे, थोडा रंगसुद्धा मस्त असा डार्क झालेला आहे आणि साईडने असं कडेने ना मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता लगेचच आपण जे खेकडीत ना ते टाकून घेणार आणि ह्या नाग्यासुद्धा आपल्याला याच्यामध्ये सोबतच टाकून घ्यायच्या आहेत. आणि व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये ना अर्धा ते 1 मिनटं व्यवस्थित आपण हे ना परतून घेणार. तर याच्याने काय होईल की ह्या खेकडींना छान असा मसाला लागला जाईल आणि खूप छान आपल्या ह्या खेकडी चवसुद्धा लागते. त्याच्यामुळे ना व्यवस्थित असे ना मस्त ह्या मसाल्यासोबत आणि ह्या तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहेत. तर हे बघा एखाद मिनटानंतर अशा पद्धतीने छान असे मस्त ह्या खेकडींना ना ह्या मसाल्याची मस्त अशी कोटिंग झालेली आहे. तर आता आहे ना याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि ते आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. तर अजून आपल्याला पाणी लागेल, तर परत मी याच्यामध्ये ना 1 ग्लास भरून पाणी टाकून घेणार आहे, कारण आपल्या ह्या खेकडी शिजायला आहे ना इथं पाणी लागेल. तर आणि सोबतच एक अशी ह्या प्रकारे उकळी आली की याच्यामध्ये लगेचच आपण जे पेस्ट तयार करून घेतली होती ना आपण ह्या नाग्यांची, ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे.
तर लक्षात घ्यायचं आहे आपण याच्यामध्ये सुद्धा पाणी वापरलेले आहे दळत असताना आणि परत आपण भाजीमध्ये पण पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे ना अंदाजानेच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्त कमी तुम्हाला जशी ही भाजी आवडत असेल ना त्याप्रमाणे इथं पाण्याचा वापर करायचा आहे. आणि सोबतच याच्यामध्ये ना मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि लगेचच आपल्याला याची ना मस्त वाफ काढून घ्यायची. तर इथं मी झाकण ठेवून मस्त 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घेणार. तर हे बघा आपण 2 ते 3 मिनटानंतर बघू, छान असं मस्त आपल्या ह्या भाजीला ना मस्त अशी ही तेल सुटलेलं आहे बघा. आणि हे बघा अशा पद्धतीने आपली मस्त हे खेकडीसुद्धा ना छान अशी शिजून झालेली आहे. आणि आपली ही भाजी ना जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही, अगदी मस्त अशी रश्श्याची मस्त बनवून तयार झालेली आहे. अगदी झणझणीत आणि चमचमीत आपली ही भाजी बनवून तयार होते. तर आता आपण आहे ना मी थोडासा गॅस कमी करून घेणार आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला सगळ्यात शेवटी मस्त हिरवीगार वरून अशी कोथिंबीर, भरपूर अशी आपल्याला इथे ना कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर ही खेकडीची भाजी ना तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, पोळीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकतात. खूपच छान ही भाजी बनवून तयार होते. एकदा तर नक्कीच करून बघा. खूप छान मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ही खेकडीचं भाजी किंवा चिंबोरीचं कालवण इथं बनवून झालेलं आहे. तर इथं मी आता आहे ना गॅस बंद करून घेणार आहे, म्हणजे आपली भाजी ही पूर्णपणे अशी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने छान असं मस्त आपलं हे भाजी बनलेली आहे. तर मग तुम्ही देखील बनवा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीची मस्त अशी ही खेकड्याची भाजी. तर कशी वाटली माझी रेसिपी हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर का माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर भेटूयात अशाच एका नवीन छान अशा एका मस्त झणझणीत आणि चमचमीत आणि नवीन रेसिपीसोबत. आणि माझी पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.